ज्यावेळेस आरक्षणाचे मोर्चे निघतात, ज्यावेळेस शेतकऱ्यांचे मोर्चे निघतात, ज्यावेळेस बेरोजगार चौका चौकामध्ये आंदोलन करतोय, नोकर भरती करा, आमचे हेच कपाळ करंटे लोकप्रतिनिधी मूग गिळून पैसे घेऊन विकले जातोय. होय, मी मतदानाबद्दल बोलतोय. होय, मी तुमच्या लाचारीबद्दल बोलतोय. आमच्या गावखेड्यातली, आमच्या शहरातली सुद्धा कुत्र्यासारखं आयुष्य जगतात तो काही माणसं. फक्त सतरंजा टाकण्यात आणि जय म्हणण्यात आणि झेंडे फिरवण्यात आयुष्य जात आहे. पाचशे, हजार, दोन हजार. काल एक मित्राचा मेसेज होता, आमच्याकडे पाच हजार रुपयाचा रेट कदाचित चालेल म्हणे निवडणुकांमध्ये. आम्ही इतकं लाचारीचं आयुष्य जगतोय तरी आमचे डोळे उघडायला तयार नाहीत, कारण आम्ही माणूस म्हणून कधीच विचार करायला तयार नाही. आम्ही लाचारांच्या फौजामध्ये इतके तल्लीन झालोय, मग्न झालोय आणि विचारांनी एवढे नग्न झालोय. आम्हाला आमच्या देशाची लढाई, आमच्या अस्तित्वाची लढाई, देशहितासाठीचा संघर्ष आम्हाला कळायलाच मार्ग नाही. कोणतरी उठतो, मेरे प्यारे भाई और बहिनो म्हणतो, आम्ही येड्यात निघतो. आम्हाला वेगळी वेगळी आश्वासनं दिली जातात, आम्हाला मूर्खात काढलं जात आहे. आमच्या महिलांवर, आमच्या महिला भगिनींवर अत्याचार होत आहेत, त्यांना वेगळ्या वेगळ्या पद्धतीनं छळलं जात आहे, तरीही आम्हाला लाजा वाटत नाही. आम्ही पैसे घेऊन विकले जातोय. होय, मी मतदानाबद्दल बोलतोय. होय, मी तुमच्या लाचारीबद्दल बोलतोय. पाच वर्ष विकासाच्या आणि अन्याय अत्याचाराच्या आणि वेगळ्या गप्पा मारण्याच्या नादात साला आम्ही पैशावर मत विकतो आणि नंतर त्याच नेत्यांकडून, ज्या नेत्याचे दोन पाचशे रुपयावर दिवसभर त्या ठिकाणी काम करून संध्याकाळी एका क्वार्टरवर आणि मटणाच्या दोन हाडकावर आम्ही आमचं सगळं लाचारीचं आयुष्य जगतोय आणि परत विचार करतोय, साहेब मला ह्या योजनेमध्ये माझं नाव येईल का? अरे त्याला माहितीये ना, तुला पैसे देऊन तुम्हाला पळवलंय, तो काय तुमच्यासाठी योजना आणणार? तो मूग गिळून बसतो तिकडं दिल्लीत किंवा मुंबईमध्ये. तो नुसती नेत्या पुढे शेपटी हलवत बसतो, थोबाड सुद्धा उघडत नाही. आमचा नेता आमचे प्रश्न बोलायला तयार नाही. एकदा निधी बघा त्याचा, किती सरकारने अलर्ट केला होता त्याच्या नावावर आणि त्यांनी किती खर्च केलाय. एकदा बघा सभागृहामध्ये, अधिवेशनामध्ये त्यांनी किती प्रश्न विचारले. साल दात खिळी बसल्यासारखे आमचे लोकप्रतिनिधी जाऊन मूग गिळ गिळत बसतात. आम्हाला लाज सुद्धा वाटत नाही. ज्यावेळेस आरक्षणाचे मोर्चे निघतात, ज्यावेळेस शेतकऱ्यांचे मोर्चे निघतात, ज्यावेळेस बेरोजगार चौका चौकामध्ये आंदोलन करतोय, नोकर भरती करा, आमचे हेच कपाळ करंटे लोकप्रतिनिधी मूग गिळून घरात बसून टीव्ही समोर रिमोटचं बटन दाबत ते चॅनल चेंज करतात.
आज त्यांच्या बुडाखाली भुंग लावण्याची वेळ आली. आता भुंगच, आता बाकी काय लावायची गरज नाही. कारण पण तसंच आहे. हे पवित्र लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल, तुम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मताचा सर्वोच्च हक्क अधिकार दिलाय भारतीय राज्यघटनेत. तुम्ही जन्माला आलात, ज्या भागात जन्माला आलात तिथले रहिवासी आहात, पण या देशाचे नागरिक आहात हे विसरू नका. तो हक्क तुम्हाला जर अबाधित ठेवायचा असेल, मिळवायचा असेल, तर तो हक्क तोच आहे जो तुम्ही देशाचा प्रधानमंत्री, राज्याचा मुख्यमंत्री ठरवू शकता. साधी माणसं नाहीत तुम्ही. तुम्ही इतकी ग्रेट आणि इतकी मोठी माणसं आहेत की तुम्हाला फक्त तुमची किंमत कळत नाही. तुम्ही ह्या पक्षाचे आहेत, बाप त्या पक्षाचा आहे, भाऊ ह्या पक्षाचा आहे, बायको बहीण ह्या पक्षाचे. अरे तुमचं काय? वेगळे वेगळे विभागलोय. मी हे चित्र फक्त एका कुटुंबाचं सांगितलंय. ही शहराची आणि तालुक्या जिल्ह्याची आणि राज्याची सुद्धा अवस्था आहे. आपण वेगळ्या वेगळ्या ह्याच्यात विभागलोय, हरकत नाही ना, लोकशाही आहे, तुम्हाला तुमचं निवडण्याचा हक्क आहे. पण आता देश वाचवायचा आहे. आता लोकशाही, संविधान, तुमचं जगणं, तुमचे नैतिक मूल्य जपण्याची वेळ आली आहे. कोणतरी लुंग्या सुंग्या उठतो, काहीतरी चिथावणीखोर भाषा करतो, काहीतरी पिल्लू सोडतो, तो घरात बसतो. तुम्ही आम्हीच धर्माच्या आणि जातीच्या नावावर बोंबलत बसतो, रस्त्यावर उतरतो, लाठ्या कॅटा काय करतो, मारतो का नाही? तो कधी शैल्याचा पाटा सांगतो का? पुस्तकं वाचा, चांगलं ज्ञान घ्या, कारण तो त्याचे मनुवादी विचार तुमच्या मेंदूपर्यंत पेरण्याचीच त्याची सुपारी आहे. तुमच्या मेंदूत पेरलं, त्याचं काम झालं, तुम्ही गाव पेटवायला निघाले. तसं करायचंच नाही. आता जर कुणी घाणेरडे विचार, घाणेरडे स्टेटमेंट किंवा घाणेरडी भाषा वापरली, त्याचा मास्टर माइंड कोण आहे तो शोधायचा आणि फक्त एक दगड त्याच्या घरावर मारायचा. बघा, शून्य मिनिटात शहर शांत. का? तर मेंदू जो आहे ना, तिथून आदेश आलेला असतो. आम्ही नेहमी मेंदू तपासत नाही, मास्टर माइंड शोधले पाहिजेत. खरं तर या देशामध्ये हे असले धार्मिक वैचारिक वाद झालेच नाही पाहिजेत. समता, समानता, बंधुताच हेच तुमच्या माझ्या जगण्याचं मूलभूत तत्व आहे. तेच असलं पाहिजे, तरच राष्ट्रहिताचे, देशहिताचे आणि देशाच्या सर्वोच्च चांगल्या स्थानाचं काम आपण चांगलं काहीतरी करू शकतो. पण ह्यांची पोळी त्याच्यावर भाजती ना साहेब. ह्यांना पेट तर ठेवायचंय आणि तुम्हाला पेटत राहायचंय. मी जे म्हणलं ना, कुठं जर वाद सुरू असतील जाऊच नका. वाद कोण लावले असतील ना त्याला शोधा, एक फोन करा, थांबव म्हणायचं, बघा थांबतंय. तर त्याला कळतंय, अरे ह्यांच्या लक्षात आलंय की मीच पिल्लू सोडलंय. जे खोटे मेसेज पाठवतात, व्हिडिओ खोट्या व्हायरल करतात, ही असलीच विकृत असतात. कुठलं तरी घेतात, कुठं तरी पाठवतात आणि आपला सगळा समाज हा कॉपी पेस्ट आयुष्य जगतो. ह्याच त्याला, त्याच त्याला, तुझं काय भुसनाळे. कदाचित तुम्हाला वाटेल ही भाषा, परंतु आता तुमचे डोळे उघडणं गरजेचं आहे. सगळे नेते गोडगोड भाषण करतील, पुस्तकात चांगली चांगली भाषा असते, तुम्हाला दोन्हीही कळणार नाही आता. कारण तुम्हाला आजपर्यंत झालेला त्रास, आलेलं दुःख आणि दिलेला त्रास हे सगळं तुम्ही विसरणार. तुम्ही आता तुमचा मेंदू तेवढ्या पाच सेकंदासाठी ऍक्टिव्ह ठेवा, गुलाम ठेवू नका. असं बटन दाबा की मुंग्या आल्या पाहिजेत आणि काय हरकत नाही. देश जोडणाऱ्यांच्या, आपण चांगल्या लोकांच्या सोबत असलं पाहिजे, कळपात असलं पाहिजे. देश तोडणाऱ्यांच्या, विष पेरणाऱ्यांच्या किंवा मनुवादी कळपामध्ये आपल्याला अजिबात फिरकायचं सुद्धा नाही. ती लोक कदाचित तुम्हाला वाटत असेल सत्तेवर येतील, अजिबात येत नसतात. तुम्ही जर मायबाप जनतेने ठरवलं कोणाला निवडून द्यायचं आणि तुम्ही जर ठरवलं आम्हाला सार्वजनिक आणि सगळीकडे शांतता आणि समता समानता पाहिजे, काय त्यांची हिंमत आहे तुमच्या पुढे जायची? तुम्ही सगळ्यांनी माणूस म्हणून जर ठरवलं तर चांगल्या माणसाला निवडून द्या, वाईट माणसाच्या नादी लागू नका. कदाचित तुम्हाला गोंडस चेहरा समोर दाखवतील, पण त्या गोंडस चेहऱ्यामागचा मा-, मेंदू, माइंड कोणाचा आहे ना, ह्याचा फक्त विचार करा. तुम्ही ह्याला नाही मतदान करत, तुम्ही त्या विचारांना मतदान करता. कुछ तो गडबड आहे. आता सावध व्हा आणि देश वाचवण्यासाठी एकत्र या. बाकी आपण सुज्ञ आहात. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र.